मित्रांनो, तुम्ही देखील जर कलिंगड किंवा खरबूज पिकाची लागवड केली असेल आणि तुमच्या प्लॉटमध्ये देखील मधमाशीचा वावर खूपच कमी असेल आणि त्याच्यामुळे जर सेटिंग कमी होत असेल तर हा व्हिडिओ पूर्ण पहा. बघा, कोणतंही पीक फुलोऱ्यामध्ये आल्यानंतर त्या ठिकाणी मधमाशी आपोआप त्या ठिकाणी येते, तिला आकर्षित करण्याची गरज नाही. परंतु आता काय होतंय की जसा जसा आपण रासायनिक कीटकनाशकांचा वापर करत आहोत तसे तसे ही मधमाशी आपल्या प्लॉटपासून दूर जायला लागलेली आहे. त्यामुळं मधमाशी आकर्षण करण्यासाठी आपल्याला वेगळ्या उपाययोजना करणं खूप गरजेचं आहे. आता मधमाशीचं नैसर्गिक आकर्षण करण्यासाठी तुम्ही काय करू शकता, प्लॉटच्या चारी बाजूने किंवा आधेमध्ये तुम्ही त्या ठिकाणी झेंडूची लागवड करू शकता. त्यामुळे मधमाशी खूप चांगल्या प्रकारे तुमच्या प्लॉटमध्ये येणार आहे. जर लागवड केली नसेल तर बरेच लोक काय करतात की प्लॉटमध्ये झेंडूची फुलं विस्कटून टाकतात, त्यामुळे देखील तुम्हाला चांगला फायदा मिळतो, परंतु तो जास्त दीर्घकाळ नसतो. तुम्ही त्याच्यानंतर काय करू शकता, आपलं जे गोणपाट असतं ते चांगल्या गुळाच्या पानामध्ये बुडवून दहा ते बारा गोणपाट तुम्ही एक एकरामध्ये त्या ठिकाणी पसरून ठेवू शकता. ते देखील एक मधमाशी आकर्षणाचं चांगलं साधन त्या ठिकाणी ठरू शकतं. बरेच लोक रसवंतीचा जो बाहेर निघालेला चोथा असतो तो देखील ढिगाढिगाने त्या ठिकाणी आपल्या प्लॉटमध्ये पसरून ठेवतात, त्याच्यावर देखील मधमाशी खूप चांगल्या प्रकारे आकर्षित होते आणि आपल्या प्लॉटला त्याचा फायदा होतो. त्याच्यानंतर आता जर तुमच्याकडे बजेट असेल किंवा तुमच्याकडे उपलब्धता असेल तर तुम्ही मधमाशी पेटी देखील तुमच्या एक एकराच्या प्लॉटमध्ये निदान एक ते दोन पेट्या जरी ठेवल्या तरी देखील तुम्हाला खूप चांगला फायदा होतो. आणि हे जर शक्य नसेल तर मित्रांनो आपल्याकडे एक जुगाड आहे, एक जुगाड फवारणी आहे, ती जर फवारणी केली तर शंभर टक्के तुमच्या प्लॉटमध्ये मधमाशी येणार आहे. याच्यामध्ये आपल्याला काळा गूळ घ्यायचा आहे दोन किलो, विलायची पावडर आपल्याला दोनशे ग्रॅम घ्यायची आहे, ताक चांगल्या प्रकारचं आंबट ताक आपल्याला दोन लिटर घ्यायचं आहे, दोनशे लिटर पाण्यामध्ये याचं द्रावण तयार करायचं आहे आणि एक एकर प्लॉटवरती चांगल्या प्रकारे आपल्याला फवारणी करायची आहे. मित्रांनो, अवघ्या चार ते पाच तासामध्ये तुम्हाला जबरदस्त रिझल्ट मिळणार. आणि हो, तुम्हाला जर मी बनवलेलं कलिंगड किंवा खरबूज पिकाचं संपूर्ण शेड्यूल हवं असेल तर स्क्रीनवरती दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती मला लगेच मेसेज करा. चला तर मग मधमाशी आकर्षणासाठी तुम्ही कोणते उपाय करताय कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी आमच्या कृषी डॉक्टरला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.